नमस्कार, मी प्रतीक्षा कांबळे. News Star five मराठीमध्ये आपले स्वागत आहे. पाचचे ठळक बातमीपत्र.
संत शिरोमणी रविदास महाराज यांचा 648वा जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला. संत रोहिदास चर्मकार विकास संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आज इस्लामपूर, शिरटे, नरसिंहपूर, बहे किल्ले मच्छिंद्रगड तसेच संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये संत रोहिदास चर्मकार विकास संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या संघटनेच्या संस्थापक माननीय श्रद्धाताई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली संत शिरोमणी रविदास महाराज यांच्या 648वा जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विविध संघटनांचे प्रमुख मार्गदर्शक व सामाजिक संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या निमित्तानं वाळवा तालुक्यातील तहसीलदार माननीय सचिन पाटील साहेब, माननीय मंगेश चव्हाण DYSP Islampur police Thane, माननीय संजय हारुगडे इस्लामपूर पोलीस निरीक्षक, तसेच इंटरनॅशनल वुमन राईटच्या महाराष्ट्र राज्याच्या अध्यक्षा माननीय अनुसया चव्हाण मॅडम, तसेच पुष्पलता खरात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष शहराध्यक्ष, तसेच संगीता बळवंत वाळवा तालुका अध्यक्ष रोहिदास संघटना, मान्य शोभा जगताप सरपंच नरसिंहपूर, तसेच नरसिंहपूर गावचे तंटामुक्त अध्यक्ष मान्य सचिन थोरात नाना आदी मान्यवरांच्या उपस्थितीत प्रतिमेचे पूजन करून संत रविदास महाराज जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या बातमीचा आढावा घेतला मुख्य संपादक मान्य एकनाथ कांबळे सर यांनी.
सर्वांना नमस्कार. मी आपली समाजसेविका श्रद्धाताई शिंदे. आज संत गुरु रविदास महाराजांच्या 648वी जयंती उत्सव सोहळा पार पडत आहे. तर इस्लामपूरमध्ये आपण भव्य प्रकारचं आयोजन कार्यक्रमाचं केलं होतं. त्याच पद्धतीनं नरसिंहपूरमध्ये सुद्धा संगीता बळवंत यांनी सुद्धा खूप छान प्रकारे समाजामध्ये कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर चर्मकार समाजाच्या वतीनं सर्वांना मी एक आग्रह सांगेन मी की पुढील वर्षी जयंती उत्सव सोहळा आपण भरपूर खूप चांगल्या मोठ्या प्रमाणामध्ये पार करूया आपण, की जेणेकरून 300 वर्षापूर्वीचा शिवाजी महाराजांच्या आधी कालखंड हा संत रविदास महाराजांचा आहे. तर त्याच पद्धतीनं आपण सगळ्यांनी एकत्रीकरण करणं, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. फक्त बाबासाहेबांनी सांगितले म्हणून ते फक्त बाबासाहेबांच्या लोकांनी करावं असंच नाही, तर सर्व समाजात एकत्र लोकांनी येऊन पुढच्या वेळी सुद्धा आपण ज्या प्रकारे आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती करतो, अण्णाभाऊ साठेंची जयंती करतो, त्याच पद्धतीने पुढच्या वर्षी आपण संत रविदास महाराज जयंती साजरी करूया असं मी जाहीर आवाहन.